लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. प्रचार आता अगदी अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि अनेक पक्षाकडनं जे आहे ते मतदारांना आमिष पैशाचं आमिष जे आहे ते दाखवलं जाते. प्रभाग क्रमांक 18 मध्ये जर पाहिलं तर आज मतदारांना थेट पैसे वाटल्याचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला आणि त्यानंतर काही कार्यकर्त्यांनी जे आहे त्या जो पैसे वाटणारा व्यक्ती होता त्याला पकडून पोलिसांच्या सुद्धा हवाली केल्याचे जे त्या व्हिडिओमध्ये व्हायरल झालेलं आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष Abhay Salunke जे आपल्यासोबत आहेत. खरं तर दादा, म्हणजे आमिष असं उमेदवारांना जे आहे ते पैशाचा आमिष दाखवून कुठेतरी पैसे वाटून निवडणूक कुठेतरी वेगळ्या वळणाला घेऊन जाण्याचा प्रयत्न भाजप करते का?
पहा, गेल्या 10-12 वर्षात सगळा देश बघतोय, भाजपची स्ट्रॅटेजीच आहे पैसा फेको तमाशा देखो. आणि सगळ्याच निवडणुकीत काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत यांनी पैशाचा उच्छाद मांडलेला आहे. भ्रष्टाचाराचा आरोप काँग्रेसवर करतात, इतर पक्षावर करतात आणि निवडणुकीत खर्चाला पैसे तर यांच्याकडेच अतोनात आहेत. हा यांच्या भ्रष्टाचाराचा पुरावा नाही का? जाणकार नागरिक हा पण विचार करतायत सध्या. त्याच्यामुळे ते उच्छाद मांडलेला आहे त्यांनी देशभरात, त्याच्यात काही शंका नाही.
म्हणजे हे जे सत्तेमधून कमवलेला जो पैसा आहे तो आता कुठेतरी मतदारांना वाटायचा आणि पुन्हा अजून सत्तेमध्ये यायचा असं त्यांचं गणित आहे का?
नाही, भाजपचं धोरणच आहे रामनाम जपना पराया माल अपना. आणि तो माल दबाके कमवून तो निवडणुकीत वारेमाप पद्धतीनं खर्च करून भाजपनं सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण देशामध्ये बऱ्यापैकी रूढ केलेलं आहे. ह्याच्यामध्ये खरी हत्या कोणाची व्हायली आहे? जर हा असाच उच्छाद चालला, म्हणजे ज्या उद्देशानं लोकशाही भारतामध्ये आणण्यात आली, ज्या उद्देशानं प्रत्येक सामान्यातल्या सामान्य माणसाला, 18 पगड जाती धर्मातल्या कोणत्याही माणसाला कोणतीही निवडणूक लढवण्याचा अधिकार घटनाकारांनी, महात्मा गांधीजींनी, पंडित नेहरूंनी दिला, त्या अधिकाराचं उल्लंघन आहे. असं जर ही पैशाचा जर उत्मात होणार असेल तर सामान्य कुटुंबातल्या माणसानं कधी निवडणूक लढवायची, कशी लढवायची? सगळा पैसेवाल्याचा सुळसुळाट होईल आणि पैशावर देश विकत घेतल्यासारखं वातावरण भाजपनं केलंय. त्याच्यामुळे जाणकार नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की कोणत्याही हालतीत हे साहेबांचं लातूर आहे, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं, चाकूरकर साहेबांचं लातूर आहे, इथं हा उच्छाद जमणार नाही असा संदेश येणाऱ्या 15 तारखेला काँग्रेसला विजयी करून आपण द्यावा.
खरं तर भारतीय जनता पार्टीच्या ज्या नेत्या आहेत अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचं जे प्रमुख पद आहे निवडणुकीचं ते काढून घेतल्यामुळे लिंगायत समाज जो आहे तो नाराज झालेला होता आणि आता परवा काल जे आहे ते बावनकुळे जे लातूर दौऱ्यावरती आले होते आणि त्यांनी आता लिंगायत समाजाची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही त्याच्याकडे कसं बघता?
कसा दूर केला त्यांनी प्रयत्न?
त्यांनी म्हणजे लोकांना आता लिंगायत समाजाच्या लोकांना सांगतायत की आता अर्चनाताईच प्रमुख आहेत, अशा जे काही मुद्दे आहेत किंवा लिंगायत स्मशानभूमीचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्या हे करून पुढे येत आहेत.
तिथे नेऊन पुरलं पाहिजे या लोकांना.
किती खोटं बोलता. महसूल मंत्री आहे तुम्ही. काय म्हणजे पद्धत काय सांगा? ही काय लिंबू टिंबू आहे का हो? तुम्ही अगोदर अर्चनाताईला निवडणूक प्रमुख नेमलात. त्यांच्या घरी चाकूरकर साहेबाचं निधन झालेलं असताना केवळ दुसऱ्याच दिवशी, अंत्यविधी झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तुम्ही त्यांचं पद काढून आमच्या निलंग्याच्या आमदारांना दिलात आणि आता लिंबू टिंबू सांगताय की आम्ही ते नेमलं. अरे काय म्हणजे मर्यादा राहावी महसूल मंत्री पदावरल्या माणसा. आणि दरवेळेस निवडणुकीलाच कशी स्मशानभूमी आठवते? आज 12 वर्ष झालं तुमची गल्ली ते दिल्ली सत्ता आहे, तेव्हा नाही आठवत कनेरीतली स्मशानभूमी? लिंगायत समाज हा जाणकार आहे, पुढारलेला आहे, सुधारलेला आहे, विचारवंत आहे. तो विचार करतोय, त्यांनी विचार केलाय, निर्णय घेतलाय, भाजपला त्याची जागा दाखवणार.
Sunil Kumar, Ekmat digital, Latur.